पशुपालक मित्रांनो नमस्कार, Gopal Mitra युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला आहे आणि गेल्या वर्षीपेक्षाही या वर्षी उन्हाळा भयंकर असण्याची शक्यता येते. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्या जनावरांना सगळ्यात मोठा त्रास जो होतो तो म्हणजे उष्माघाताचा. उन्हाळ्यात जी काही उष्णता वाढणार आहे त्यामुळे आपल्या जनावरांचं फक्त उत्पादन कमी होत नाहीये तर जनावर आजारी सुद्धा पडतायत. मग नेमकी काय होतंय, हा उष्माघात नेमकी कसा होतो, त्याची लक्षणं काय, कारणं काय आणि त्याच्यावर उपाययोजना काय काय करायच्या, हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण चॅनलला सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळा सुरू झाला की आपण आपल्या गोठ्याचं मॅनेजमेंट बदलायला सुरुवात करतो आणि मित्रांनो, असे करूनही अनेक वेळेस आपल्या जनावरांमध्ये पुढील प्रमाणे लक्षण दिसतात. सगळ्यात महत्त्वाचं, जनावर दुपारच्या वेळेस श्वास घेताना धापतायत, जीभ बाहेर काढून श्वास घेतायत, जिभेच्या आणि तोंडाच्या मधून लाळ गळते, तोंडाला फेस आलाय आणि जनावरांचं टेम्परेचर एकशे सहा ते एकशे आठ पर्यंत जातंय. अशा पद्धतीने जर आपल्या जनावरांमध्ये लक्षणं दिसत असेल, जनावर चारा पाणी खायचं बंद करते, जनावर कळपापासून दूर म्हणजे जर मुक्त गोठ्यात असेल तर एका बाजूला जाऊन बसते, जनावर आपलं दूध उत्पादन कमी करतंय, अशा पद्धतीची सगळी लक्षणं दिसायला लागली तर समजून घ्यायचं की आपल्या जनावरांना उष्माघाताचा त्रास होतो. मित्रांनो, याच्यात जर आपला गोठा हवेशीर नसेल आणि तिथे दमटपणा जास्त असेल तर अनेक वेळेस वेळीच जर आपण याच्यावर लक्ष दिलं नाही तर आपली जनावरं मृत्युमुखी पडलेले सुद्धा आपल्याला आढळून येतात. त्यामुळे मित्रांनो, उष्माघाताची लक्षणे आपण आता बघितली, त्यावरची कारणे नीट समजून घेऊया आणि उपाययोजना आपल्या गोठ्यात करूया. सगळ्यात महत्त्वाचं कारण मित्रांनो, वातावरणात असलेली उष्णता. म्हणजे उन्हाळ्यामध्ये वातावरणाचं जे तापमान वाढतं त्यामुळे जनावरांना उष्माघाताचा त्रास होतो. परंतु मित्रांनो, जरी उष्णता सगळीकडे सारखी असली तर काही गोठ्यामध्ये उष्माघाताचा त्रास जास्त होतो आणि काही गोठ्यामध्ये होत नाही. कारण जी गोठे हवेशीर नाहीत तिथे मित्रांनो उष्णतेचा जास्त त्रास होतो. गोठ्याभोवती शेडनेट बांधले, गोठ्यामध्ये वारं यायला खिडक्या नाही आहेत किंवा बंदिस्त गोठा आहे आणि त्याच गोठ्यामध्ये पत्र्याची उंची कमी आहे, पत्रे वापरताना सिमेंटचे न वापरता पत्र्याचे वापरलेले आहेत, अशा वेळेस गोठ्यामधील तापमान वाढत जाते आणि जर तिथे हवेशीरपणा नसेल तर मग जनावरांना उष्माघाताचा त्रास होतो. त्याचबरोबर मित्रांनो, जनावर जर आपण उन्हाच्या वेळेस चरायला सोडली, उन्हामध्ये जनावर असतील तरीही जनावरांना त्रास होतो. त्याचबरोबर ज्या गोठ्यामध्ये वारंवार पाणी फवारले जाते, गोठ्यामध्ये हवेशीरपणा नाहीये, अशा वेळेस जे काही पाणी टाकलं जातं त्याची वाफ तयार होते. हवेमध्ये वाफेचे प्रमाण म्हणजेच आर्द्रता वाढली तर हवेमध्ये उष्णता साठवून ठेवण्याची क्षमता वाढते आणि गोठ्यामध्ये आणखी गरम व्हायला सुरुवात होते. मग अशा वेळेस जनावरांना उष्माघाताचा आणखी त्रास जाणवतो. म्हणून मित्रांनो, ज्या ज्या वेळेस गोठ्यामध्ये हवेशीरपणा नसेल त्यावेळेस तिथे पाण्याचा वापर कमी केला पाहिजे. आणि जर आपला गोठा हवेशीर असेल तर अशा वेळेस आपण आपल्या जनावरांसाठी स्प्रिंकलर बसवले पाहिजे. मित्रांनो, जर फॉगर बसवणार असू तर काळजी घ्या की फॉगर जनावरांपासून किमान चार ते पाच फूट उंचीवर पाहिजेत. जे काही थेंब आपले एकदम बारीक कण जे पडणार आहेत पाण्याचे ते हवेबरोबर जनावरांपासून दूर गेले पाहिजे आणि त्यांनी हवा थंड केली पाहिजे. हे फॉगरचे कण जनावरांच्या अंगावर पडायला नको. फॉगर ही कुलिंग सिस्टीम आहे, जनावरांच्या अंगावर पाडायचं नाही. त्याचे जे काही बारीक पाण्याचे कण तयार होणार आहेत त्याची वाफ होऊन हवा थंड होऊन ती थंड हवा जनावरांना मिळाली पाहिजे. जर हे छोटे छोटे कण जनावरांच्या अंगावर त्याच्या केसांवर जर जमा झाले फॉगरचे कण, तर मग अशा वेळेस जनावरांना उष्णतेचा आणखी त्रास होऊ शकतो. जनावरांच्या अंगावर जर पाणी टाकायचं असेल तर मित्रांनो जनावरांच्या अंगावर शावर सारखी सोय पाहिजे, ज्याने डायरेक्ट पाणी पडेल. जे पाणी फक्त केसांवर कण साच न साचता जनावरांच्या शरीरात आतपर्यंत त्वचेपर्यंत पाणी पोहोचेल आणि त्वचेवरून ते पाणी ओघळून खाली जाईल, अशा पद्धतीने ती सोय पाहिजे. आता हे करताना सुद्धा पाणी कंटिन्यू सुरू पाहिजे का जनावरांच्या अंगावर? तर नाही. जनावराला दर दहा पंधरा मिनिटांनी एक ते दोन मिनिटासाठी ही थंड करणारी किंवा अंगावर पाणी टाकणारी सिस्टीम हवी असते, जेणेकरून अंगावर पाणी पडेल परंतु ते निथळून डायरेक्ट खाली त्यांच्या खाली ओलावा होणार नाही, हे पाणी निथळून त्यांच्या कासेपर्यंत जाणार नाही. अशा पद्धतीने स्प्रिंकलरची किंवा पाण्याच्या शावरची सोय जनावरांसाठी केली पाहिजे. किंवा मुक्त गोठ्यामध्ये एका बाजूला दोन तीन शावर कंटिन्यू चालू ठेवले तर ज्या जनावराला गरज असेल ते जाऊन तिथे आंघोळ करून मागे येऊ शकते. अशा पद्धतीने गोठ्यामध्ये शावरची सोय केली पाहिजे. तर मित्रांनो, हे आपण काही कारणे पाहत होतो, त्यामध्येच आपल्याला एक उपाय सुद्धा सांगितलेला आहे की शावरची सोय केली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, गोठ्याभोवती जर मुक्त गोठा असेल तर आपण अनेक वेळेस बघतो जे काही साईडनी फेन्सिंग केलेलं आहे, आपण कुंपण केलेलं आहे, त्याला तारेच्या कुंपणाला आपण हिरवी शेड नेट बांधतो. मित्रांनो, ह्या शेड नेटमुळे गोठ्यामध्ये येणारं वारं अडवलं जातं आणि मग जनावरांना उष्णतेचा आणखी त्रास होतो. शक्य असेल तर अशा शेड नेट काढून टाकाव्यात. काढायचे शक्य नसेल तर किमान त्या वर करून गोठ्यामध्ये हवा खेळती राहील, गोठा हवेशीर राहील याची काळजी घ्या. त्याच्या पुढचं मित्रांनो, आपल्याकडे आता जास्त पर्सेंटेज असलेली जनावरं क्रॉसब्रीड जनावरं आहेत, ज्यात एच एच एफ असतील, जर्सी असतील आणि त्यांचं दूध उत्पादन सुद्धा भरपूर आहे. मग आपण काय करतो, ह्या जनावरांना खूप सारा आहार देत असतो, पशुखाद्य सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात देतो आणि अशा वेळेस हे सगळं पशुखाद्य पचवत असताना पोटामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण होते. आता ही उष्णता निर्माण होते तर मग ज्यावेळेस पोटात उष्णता निर्माण होते त्यावेळेस वातावरणात सुद्धा मोठ्या प्रमाणात उष्णता असेल तर जनावराला आणखी उष्णतेचा जास्त त्रास होतो. म्हणून मित्रांनो, पहाटेच्या लवकर म्हणजे लवकर उठून सकाळी जितक्या लवकर शक्य आहे तितक्या साडेचार पाच वाजता जर आपण जनावराला चारा टाकला तर नऊ दहा नंतर ज्यावेळेस उष्णता वाढायला सुरुवात होते तोपर्यंत पोटामध्ये याचं किण्वन प्रक्रिया पूर्ण झालेली असली पाहिजे. जो काही चारा देतो आपण जनावराला तो ऑलरेडी पचनाचे त्याचे काही फर्मेंटेशनच्या क्रिया ज्या सुरुवातीला होणार आहेत, ज्यात उष्णता मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर निर्माण होणार आहे, त्या पूर्ण झालेल्या असल्या. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेस ऊन उतरल्यानंतर आपण जनावरांना चारा पशुखाद्य द्यायला पाहिजे. म्हणजे दुपारच्या वेळेस जनावरांच्या पोटामध्ये जे फर्मेंटेशनची क्रिया आहे, जे उष्माघाताचा प्रकार आहे तो होणार नाही. तर मग मित्रांनो, जनावरांचा गोठा हवेशीर ठेवा, जनावरांना पाण्याने आंघोळ घालण्याची सोय करा. जनावरांच्या गोठ्यात फॉगर बसवणार असाल तर ते जनावरांपासून किमान पाच सहा फूट उंचीवर असले पाहिजे, ते फॉगरचे कण जनावरांपर्यंत पोहोचले नाही पाहिजेत. गोठ्याची उंची भरपूर ठेवा. गोठ्याभोवती बांधलेले जे काही कापड असेल, शेडनेट असेल ती काढून टाकली पाहिजे. अशा पद्धतीने नियोजन करा. चारा सकाळी लवकर आणि संध्याकाळी उशिराने द्या, जेणेकरून आपल्या जनावराला उष्माघाताचा त्रास होणार नाही. आता ज्या जनावराला उष्माघात झालाय त्याला उपचार काय करायचा? सगळ्यात पहिले मित्रांनो, ज्या जनावराला धाप लागले, जीभ बाहेर काढून श्वास घेतोय, तोंडाला लाळ किंवा फेस आलेला दिसतोय आणि टेम्परेचर एकशे सहा एकशे आठ पर्यंत जातोय, अशा जनावराला सगळ्यात पहिल्यांदा थंड पाण्याने आंघोळ घालायची. थंड पाणी म्हणजे बर्फाचं थंड नव्हे, आपल्या टाकीमध्ये जे साठवलेलं पाणी असेल त्या तशा थंड पाण्याने त्याला आंघोळ घालणे गरजेचं आहे. त्याचबरोबर डोक्यावर ओल्या थंड फडक्याचं आपण फेटा बांधल्यासारखं शिंगाच्या किंवा कानाच्या तिथे आपण हा मेंदू थंड राहील अशा पद्धतीने आपण एक फडकं, सुती फडकं बांधलं पाहिजे किंवा आपल्याकडे टॉवेल असतात ते बांधले पाहिजे. ह्या पद्धतीने आपण आपल्या जनावराला प्राथमिक उपचार केला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, जर लक्षणं सिव्हिअर नसतील, थोडीशीच धाप लागताना दिसत असेल, ताप नसेल, तर मग अशा जनावराला आपण त्यांच्या आहारामध्ये गूळ, लिंबू, मीठ यांचं सरबत तयार करून रोजच्या रोज जर दिलं, त्याचबरोबर पचनक्रिया व्यवस्थित राहण्यासाठी ताक दिले तर अतिशय उत्तम असा रिझल्ट आपल्याला उन्हाळ्यामध्ये जनावरांमध्ये दिसतील, जेणेकरून त्यांचं दूध उत्पादन कमी होणार नाही, त्यांना उष्णतेचा त्रास होणार नाही.
परंतु जर यामध्ये जनावर काही लक्षणही नाही दाखवत परंतु शेण पातळ येते अशा जर काही घटना घडत असतील तर मग तिथे आपण ईस्ट कल्चर सारख्या गोष्टींचा वापर केला पाहिजे. त्याबरोबर त्यांचे पचन सुधारण्यासाठी रुमेन बफर किंवा खाण्याचा जो सोडा आहे तो वापरला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्या जनावरांचं आपण नियोजन उन्हाळ्यामध्ये केलं पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.